कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या या ठिकाणी सद्गुरू सूर्यनाथ महाराज यांच्या पदस्पर्शाने कृपाप्रसादाने पावन झालेल्या पवित्र अशा भूमीमध्ये आज या ठिकाणी भक्ती शक्ती गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था कळंब या संस्थेचा सातवा वर्धापन दिन शिबिर सांगता या निमित्ताने विविध भागातून विविध ह्याच्यातून आम्ही या ठिकाणी असणारे हे सगळे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांचे माता पिता पालक ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि म्हणून अधिक वेळ न घेता, कारण की श्री क्षेत्र वेळेश्वर आपण ज्यांनी ज्यांनी पाहिलं असेल त्यांना ते माहिती असेल, पण त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक वर्षी की शिबिर आम्ही घेत असतो आणि त्या शिबिराची सांगता आज या ठिकाणी त्या ठिकाणी आता चालू आहे. आणि म्हणून इकडं येणंसुद्धा माझं फार मोठं गरजेचं आहे. आणि म्हणून त्या कार्य कार्यक्रमाकरता त्या संगतीकरता सुद्धा वेळेश्वरला आता मला जायचं आहे. म्हणून अधिक वेळ न घेता चाललेले हे भक्ती शक्ती ही जी एक वारकरी संस्था चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा आणि ती प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून या संस्थेला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.